हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॅकनेक आणि फ्रंटनेकसाठी कॅनव्हास यूज करून ब्लाऊज फिनिशिंगमध्ये कसा स्टिच करायचा ते दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फ्रंटनेकसाठी कट केलेला कॅनव्हास आधी एखाद्या साध्या कपड्यावर अटॅच करून घ्या. त्याच्यानंतर त्याचा साईडचा एक्स्ट्रा कपडा काढून टाका. जिथे कर्व असेल तिथे कट्स मारून घ्या आणि हे व्यवस्थित एकदम फोल्ड करून घ्या. आता हे फोल्ड केल्यानंतर वरचा उर्वरित कपडा आहे तो काढून टाका. ह्याचा मिड पॉईंट काढून घ्या. मिड पॉईंट काढणे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्याचा जो पुढचा पार्ट आहे तो मी आधीच त्याला अस्तर अटॅच करून घेतलं आहे. जसा आपण कॅनव्हास तयार केलेला कपड्याचा मिड पॉईंट काढला आहे तसाच ह्याचासुद्धा मिड पॉईंट काढून घ्या. आणि आपल्या मापानुसार आपण जी गलारुंदी ठेवली त्या गलारुंदी तिथे पण एक कट मारून घ्या. ह्याच्यामुळे आपल्याला शिवायला खूप सोपं जातं. नंतर हा तयार केलेला कॅनव्हास आपण याच्यावर अटॅच करून घ्यायचा. अटॅच केल्यानंतर ह्याला व्यवस्थित शिलाई करून घ्या. कपडा न सरकता ही शिलाई आली पाहिजे. कपडा कमी जास्त असेल तर ते कटनुसार ॲडजस्ट करा. हे पूर्ण कटिंग करून झाल्यानंतर परत कट्स मारून घ्या. कट्समुळे फिनिशिंग व्यवस्थित येते. नंतर हे फोल्ड करा. आता ही फोल्ड बघा, नुसतं फोल्ड केल्यानंतर शिलाई न टाकतासुद्धा आपल्या ब्लाऊजची गळ्याची फिनिशिंग कशी दिसते. त्याच्यानंतर ह्याच्यावर एक अर्धा इंचाची शिलाई मारायची आहे. तुम्ही प्रेस केलं तरीही चालेल, प्रेसपेक्षा शिलाई टाकली तर ती व्यवस्थित राहते आणि ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. आता याचे गळ्याचे शेप बघा तुम्ही. ह्याच्यानंतर आपण प्रिन्सेस कट अटॅच करून घेऊ. एका बाजूनी प्रिन्सेस कट मी कधीही नेहमी वरून अटॅच करायला घेते. प्रत्येक शिलाई ही डबल शिलाई त्याच्यावर आलीच पाहिजे, ह्याच्यामुळे शिलाई निघत नाही. आणि दुसऱ्या साईडची जी प्रिन्सेस कट आहे ती आपण खालून अटॅच करायला सुरुवात करायची, मग वरती कमी जास्त होत नाही, शिलाई एकदम व्यवस्थित येते आणि प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तो पण खूप छान येतो. तुम्ही शेप बघू शकता. एक्स्ट्रा निघालेला कपडा परत कट करायचा आहे आणि एक 1.5 इंचाची सरळ पट्टी घेऊन, क्रॉस कपडा नाही, फक्त सरळ कपडा घेऊन त्याला एक शिलाई टाकून घ्या 1 फोल्डची.
आता हा तयार केलेला वन फोल्डचा जो कपडा आहे तो आपल्याला ह्याच्यावर अटॅच करून घ्यायचा आहे अर्धा इंच शिलाई टाकून. जसं तुमचं शिलाई मार्जिन असेल त्यानुसार, माझं शिलाई मार्जिन अर्धा इंच आहे तर मी अर्धा इंचावर शिलाई टाकून घेतली. मग त्याच्यावर एक दाब शिलाई मारली आणि ही दाब शिलाई मारल्यानंतर परत हा भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आता ही शिलाई टाकताना एवढी काळजी घ्यायची की ह्याच्यावर एक सुद्धा प्लेट आली नाही पाहिजे. एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. आपला पुढचा नेक तयार झालेला आहे. ह्याची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, पफ बघू शकता प्रिन्सेस कटचा. आता आपण मागचा कॅनव्हास तयार करून घेऊ. मागच्या ह्या ब्लाऊजला मागे हुक असल्यामुळे मला दोन पार्टमध्ये कॅनव्हास कट करायला लागलाय. तो सुद्धा आपण जसा फ्रंट नेक बनवला तसाच एका कपड्यावर कॅनव्हास अटॅच करून घ्यायचा. हा माझा एका साईडचा कॅनव्हास अटॅच झालाय, तसाच आपण दुसऱ्या साईडचा पण करून घ्यायचा. कॅनव्हास अटॅच झाल्यानंतर एक्स्ट्रा कपडा आपल्याला कापून टाकायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकदम फोल्ड करून घ्यायचं. तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील ब्लाऊजचे डिझाईन्स वगैरे, तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करत जा, लाईक करायला विसरू नका. आता एक बॅक पार्ट आपण तयार करून घेऊया. जसं आपण पुढच्या पार्टचा मिड पॉईंट काढला तर इथे आपण मध्ये कट मारल्यामुळे मिड पॉईंट ऑलरेडी आपल्याकडे आहे. आता आपल्याला फक्त गलारुंदी टाकायची आहे आणि गलारुंदी टाकून तिथे परत एक कट मारून घ्या. कट मारल्यानंतर मी डायरेक्ट याच्यावर शिलाई टाकून घेते. आता तुम्हाला जर तुमचा कपडा इकडे तिकडे होत असेल तर तुम्ही त्याला पिन लावून ते पहिल्यांदा अटॅच करून घेऊ शकता. सवय नसल्यास असं होऊ शकतं. आणि जेव्हा तुम्ही शिलाई टाकाल तर ती शिलाई कॅनव्हासवर चढली नाही पाहिजे, एवढं लक्ष ठेवा. शिलाई ही कपड्यावरच आली पाहिजे. परत याला कप जिथे असेल तिथे कट्स मारून घ्या आणि मग हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. तर फोल्ड केल्यानंतर आपल्या अर्धा इंचाची परत एक दाब शिलाई येते, ही टाकून घ्यायची. तुम्ही ब्लाऊजचे गळ्याचा जो शेप आहे त्याचे जे कोपरे आहेत ते तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये आलेले आहेत. आपले दोन्ही पार्ट तयार झालेत. आता आपल्याला आय पट्टी आणि हुक पट्टी रेडी करून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. आपल्या मापानुसार आपण टक्स मारून घ्यायचे.
दोन्ही बाजूचे टक्स मारून झाल्यानंतर आपल्याला फिनिशिंग देण्यासाठी परत एक फोल्डपट्टी मारायची आहे. ही फोल्डपट्टी आपण परत दाब शिलाई मारून उलटी करून घेऊयात. ब्लाऊज शिवताना खूप छोट्या छोट्या टिप्स असतात ज्या आपण फॉलो केला तर नक्कीच आपली फिनिशिंग खूप छान येते. तो ब्लाऊज दिसायला सुद्धा खूप छान दिसतो आणि घातल्यानंतर कस्टमर सुद्धा आपला खुश झाला पाहिजे. असं ब्लाऊज आपण त्याला असं परफेक्शन आपण दिलं पाहिजे आपल्या कामामध्ये, की एकदा आलेला कस्टमर परत दुसरीकडे जाण्याचा त्यांनी विचार नाही केला पाहिजे. आता ह्या ब्लाऊजचे स्लीव्ज पफचे आहेत. मी इथे ऑलरेडी एक स्लीव्ज तयार करून घेतला आहे. आता दुसरा स्लीव्ज तयार करताना मी तुम्हाला दाखवते की मी प्लेट्स वगैरे कशा टाकल्यात. इथे लहान लहान एकदम प्लेट्स मारून घ्यायच्या. मी हातानेच प्लेट्स टाकते. तुम्हाला जर हाताने टाकता येत नसतील तर तुम्ही एखाद्या लॉंग सुईचा वगैरे वापर करू शकता, ज्याच्याने प्लेट्स व्यवस्थित टाकता येतात. मला सवय असल्यामुळे मी अशाच टाकते. प्लेट्स टाकून नंतर वरतीसुद्धा त्याच प्लेट्स आपल्याला सरळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. प्लेट्स टाकताना वरून थोड्या लूज सोडायच्या की तो पफ आपल्याला एकदम व्यवस्थित दिसला पाहिजे. जर तुम्ही कपडा घट्ट पकडला तर तो पफ दिसणार नाही, तो कपडा खेचल्यासारखा होईल. इथे एक्स्ट्रा भाग मी कापून टाकलाय. याची साडी व्हाईट कलरची आहे, तर मी व्हाईट कलरच्या साडीचा एक लॉंग पट्टी काढून त्याला परत एक 1 फोल्डची शिलाई टाकून घेतलेली आहे. आता हे फोल्डेड कपडा आपल्याला याच्यावर वरती अटॅच करून अप्पर साईडला आणि तो परत आपल्याला उलटा फिरवायचा आहे. तरी एक छान पायपिंगसुद्धा दिसते आणि खूप छान लूक येतो ह्याला. मी रेड कपडासुद्धा वापरला असता, पण त्याच्याने ते एवढं अट्रॅक्टिव्ह दिसलं नसतं, म्हणून मी साडीचाच कपडा काढून व्हाईट कॉम्बिनेशन देऊन एक खूप छान दिसतं हे सगळं करायला. आपले दोन्ही स्लीव्ज रेडी झालेत आणि दोन्ही स्लीव्हची फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती छान आलं हे सगळं, प्लेट्स वगैरे पफ. आता आपण ब्लाऊज पूर्ण करायला सुरुवात करूयात. तर इथे मी मागचा फ्रंट पुढच्या फ्रंटवर ठेवून अटॅच करून घेतले.
हे अटॅच केल्यानंतर आपलं जे साईडचं जे मेजरमेंट आहे ते चेक करायचं, कमी जास्त आहे का, असेल तर थोडंसं कट करून टाकायचं. याच्यावर एक दाब शिलाई द्यायची, ह्याच्यामुळे फिटिंग व्यवस्थित येते. दाब शिलाई दिल्यानंतर आपल्याला स्लीव्ज अटॅच करून घ्यायचे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. हातांचा पफ किती छान दिसतोय ते बघू शकता. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. बॅकचा तुम्ही बघू शकता, मागे हुक होते, आपण हुकसुद्धा लावून घेतलेत. किती छान शेप आला ह्याचा. कुठे.